हॅलो, मी Komal Popalghat. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समोसे कसे बनवायचे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
समोस्याच्या पिठासाठी लागणारे साहित्य: मैदा, थोडंसं तेल, ओवा, मीठ. चला आपण आता करायला सुरुवात करूया. आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. मी इथे दोन किंवा तीन घेणार आहे. आता तीन कप मैदा घेतलेला, मैदा घेऊन झालेला आहे. त्यामध्ये आपण आता ओवा टाकणार आहे. ओवा असा हातावर घेऊन चोळून टाकल्याने त्याचा स्वाद खूप छान येतो. असं ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला टाकायचं त्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चार चमचे तेल टाकणार आहोत आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. याने समोसे एकदम कुरकुरीत होतात. असं चांगलं मिक्स करून घेणे. आता आपण पाणी टाकून त्याला मळवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आता आपण असं थोडंसं तेल टाकून हा उंडा पूर्ण असा मळवून घेऊया. छान मळून घ्यायचा मऊसर. अशा प्रकारे उंडा मळवून त्याला दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूया आणि समोस्यासाठी लागणारी बटाट्याची चटणी करून घेऊया. बटाटा चटणीसाठी लागणारे साहित्य: उकडलेला बटाटा, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, तेल, जिरे, मीठ, हळद. बटाटे या प्रकारे आपण बारीक करून घेऊया, म्हणजे चटणीमध्ये टाकायला सोपं जातं.
या प्रकारे सर्व बटाटे आपण बारीक करून घेऊया. हे बघा, माझे करून झालेले आहेत. आता आपण चटणीला सुरुवात करूया. चला आता आपण चटणी करायला सुरुवात करूया. आपण आता गॅस लावलाय. आता आपण तेल एकदा टाकून घेऊया. आपण तेल थोडंसं तापवून घेऊया, म्हणजे फोडणी द्यायला पटकन होते. अगोदर आपण जिरे टाकून घेऊया, त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता असा तडतडला पाहिजे म्हणजे छान लागतो. त्यानंतर लसूण मिरचीची पेस्ट, त्याला असं थोडंसं कलसू द्यायचं म्हणजे ते छान लागतं. ते हळद टाकायची, त्यानंतर बटाटे टाकून घ्यायचे. या पद्धतीने आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण samosa करायला घेऊया.
आपण samosa बनवायला सुरुवात करूया. या अशा पद्धतीने थोडासा उंडा घेऊन samosa साठी पोळी लाटून घेणे. या पद्धतीने आपण लाटून घ्यायचे. त्यानंतर मधातून असा कट करून घ्यायचं. त्यानंतर आपण असं याला चिटकावून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित राहील, चटणी बाहेर निघणार नाही. आता आपण याच्यात चटणी टाकून घेऊया. ह्या पद्धतीने आपण samosa बनवून घेऊ. या पद्धतीने आपण samosa बनवून घेणार आहे. हे बघा, हे कसं तयार झालं. असं व्यवस्थित इथे पॅक करून घ्यायचं, म्हणजे कढईत ते फुटणार नाही. अशा प्रकारे बाकीचे आपण बनवून घेऊया. आपलं तेल आता तापलेलं आहे, आपण समोसे तळून घेऊ. समोस्यांवर असं थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे ते दोन्हीकडून व्यवस्थितपणे पद्धतीने आपण तळून घेऊया. या पद्धतीने समोसे लाल होऊ देणे. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया आणि या प्रकारे बाकी सर्व तळून घेऊया.